आपल्याकडे ज्या आशेनं या कामाचं ओझं सोपवलेलं आहे ते निश्चितपणे आपण पूर्ण कराल यात तरी मात्र शंका नाही. सचिन दादा युवा शक्ती संघटनेच्या माध्यमातून या गौरवशाली कार्यक्रमास या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. थोडक्यात आपण त्यांचं या ठिकाणी मनोगत घेणार आहोत. उपाध्यक्ष सन्माननीय संदीप राजमाने साहेब यांना विनंती आहे की त्यांनी 2च मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय संदीप राजमाने साहेब.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले कुटुंब प्रमुख आदरणीय चेअरमन साहेब, आपण आज सचिन दादा युवा शक्तीचं पहिलं वर्धापन दिन आपण साजरं करत आहोत. दादांनी कोरोनाच्या काळामध्ये गावोगावी भरपूर काम केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये पहिलं बंधन होते ना, बाहेर येता येत नव्हतं, जाता येत नव्हतं, कर्मचाऱ्यांना काय शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी नव्हती. अशा परिस्थितीमध्ये मालकांनी सॅनिटायझरची निर्मिती केली. येता जाता पोलीस वगैरे बंदोबस्त अडवत होते, करत होते, त्यांना पास वगैरे देण्यात आला व शेतकऱ्यांच्या मुलांना हाताला काम दिलं. दुष्काळग्रस्त भागामध्ये वाघोली वाडी राहू द्या, कोणत्या आसपासच्या भागामध्ये दुष्काळ असताना पिण्यासाठी पाणी होते, अशा गावामध्ये जनावरांना पाणी, पिण्यासाठी पाणी, गावाची कुठली अडचण असेल तर अडचणीच्या वेळी आदरणीय सचिन दादांनी त्या गावागावी प्रत्येकांना सहकार्य केलेले आहे. अन्यायाविरुद्ध आवाज मालकांनी प्रत्येक वेळी उठवला आहे. शेतकऱ्यांची काही कोणती अडचण असेल किंवा काही समस्या असतील त्या टायमाला तहसील कार्यालय असो, कुठलंही असो, प्रत्येक टायमाला मालकांनी त्याबद्दल आवाज उठवलेला आहे. मालक, मला असं वाटतंय आपला आता फार्मा झाला, सीबीजी झाला, बिस्लेरी झालं, शुगर झालं, आता नोकरी तर आपल्यात उपलब्धच आहे. आता आपल्याला कमतरता आहे फक्त शाळेची, कॉलेज. जर आपण कॉलेजची निर्मिती केली, शेतकऱ्याचा मुलगा हा आपल्या शाळेत शिकेल. जो आपला मुलगा शाळेत शिकणार आहे, जो अति हुशार आहे तो फार्मामध्ये काम करेल. जो ज्या त्या लेवलला म्हणजे काय सर्वजण फार्माला जातील असा काय विषय नाही. शिक्षण हे आपल्या संस्थेतच झालं पाहिजे. काय फार्माला जातील, काय इंजिनियर होतील, काय सीबीजीला जातील, काय डिस्प्लेला जातील, काय लोक वेल्डर्स कोर्स करत असतात, काय वेल्डर होतील. म्हणजे शिक्षण जिथं घेतलं तिथं नोकरीची हमी आपल्या परिवारात 100% असणार आहे. त्यामुळं आपण एकदा शाळा कॉलेजबद्दल थोडा विचार करावा असं मला वाटतं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या मुलाला डोनेशन वगैरे जादा भरून बाहेर घालता येणार नाही. मालकांनी पेट्रोलचे वाढते दर पाहून सीएनजीचा प्लांट चालू केला.
ते पण आपल्यासाठी खूप मोलाचं आहे. आता शेतकऱ्यांना मिळणारा वरकत जे आहे, पोटॅश म्हणा, युरिया म्हणा, हा जो खत आहे तो 700, 800, 1000 रुपये बॅग मिळते. मग मालकांनी विचार केला, शेतकऱ्याला घेऊन घालून परवडणार नाही. 1000 रुपये जर पोटॅशच्या बॅगला द्यायचं जर झालं तर मग मालकांनी पहिल्यांदा आपला ड्रायर काढला, त्याच्यामध्ये पावडर होती. आता मालकांनी त्याच्यावर प्रक्रिया करून त्याची गोळी खत तयार केला. आता आपल्याला पोटॅश गोळी खत मिळणार आहे. तेही शेतकऱ्याच्या हिताचा विचार मालकांनी घेतलेला आहे. मध्ये माझा एक अपघात झाला होता. मला त्यावेळी आदरणीय वडील समान आमचे मालक, आई समान आमच्या ताईसाहेब यांनी मला जन्म दिला. माझ्या आई बापांनी, आई बापांना माहित नव्हतं मला काय झालं होतं काय नाही. मी ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो त्या टायमाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाबा याचा ऑक्सिजन फक्त 18 आहे आणि याची काही गॅरंटी नाही. परंतु जन्म दिलेला आई बापांनी त्यांना जे माहित नव्हतं, परंतु माझे हे आई वडीलच आहेत, त्यांनी डॉक्टरांना फोन करून काहीही करा, काहीही खर्च होऊ द्या, किती होऊ द्या, तो राजमाने बरा झाला पाहिजे. माझे आई साहेब, वडील साहेब आता 5 वाजेपर्यंत झोपले नव्हते. त्यांनी प्रत्येक वेळा डॉक्टरांना फोन करून विचारलं की बाबा पेशंटची परिस्थिती बरी आहे का. अशा टायमाला मालकांनी माझ्या मागे राहिल्यामुळे मला हे परत जीवदान मिळालेलं आहे. आज मी जे तुमच्या समोर उभा आहे ते फक्त मालकाचं प्रेम आणि जकरायाचा आशीर्वाद असल्यामुळे मी आज तुमच्या समोर उभा आहे. लहान तोंडी मोठा घास, माझ्याकडून काय चुकीचा शब्द गेला असेल तर मला माफ करा. चुकीचा शब्द जर गेला असेल तर लहान भाऊ म्हणून समजून जावा, जर बरोबर वाटलं असेल तर त्याचा विचार करा. आज आपण जी रॅली काढली, या रॅलीची संपूर्ण मार्गदर्शन जे आहे ते आमचे वारळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलं. ज्या टायमाला अडचण आली त्या टायमाला त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा हे करा, तुम्ही ते करा. म्हणजे प्रत्येक टायमाला वारळे साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. दवाखान्याच्या कामात मी असो किंवा अन्य कोणीही असो, प्रत्येकाच्या वेळेला इल्ले बोर्ड ऑफिसर शिंदे साहेबांना कॉल केला तर त्यांनीही प्रत्येक टायमाला दवाखान्यात बिलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि आपला कारखान्याचे इरिगेशनचं प्लांट मालक सर्व व्यवस्थित चालू आहे. जनरल मॅनेजर जैन साहेबांच्या, अशोक कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे प्रोडक्शन मॅनेजर पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व गोष्टी व्यवस्थित चालू आहेत. आज रॅली आपली सुरुवात इथं होता आणि शेवट एनटीच्या त्या ओढ्यापाशी होता. मला वाटतं पुढच्या वर्षी आपल्या रॅलीची सुरुवात होतं आणि शेवट त्या एनटीच्या पाठीमागं. गेल्या वर्षीच्या तुलनेने या बारीनं जरा लोकसंख्या जास्त आहे आणि वरचीवर वरचीवर ही आपली प्रगती होणार आहे. मगाशी ती तुम्ही जे म्हणला ना ते आमदारकी करा काय आहे विधानसभा, विधानसभेची सूत्र सगळे इथलं चालणार आहे.
कसं असतं माहिती आहे का, संघटना आहे, कारखाना आहे, सर्व काही आहे. सर्व गोष्टीचा विचार करूनच आम्ही पण प्रत्येक गोष्टीत आमचे मालक विचार करून त्यांना सहकार्य करत असतात आणि मालक ज्यांना सहकार्य करतात त्यांच्या मागं आम्ही पूर्ण शेतकरी वर्ग, आम्ही पूर्ण युवा शक्ती, आम्ही मालकांच्या पाठीमागे आहे. मालकांनी जी सांगावं, बाबा तुम्ही हे करा, आम्ही ते 100% करणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जय श्रीराम.
धन्यवाद राजमाने साहेब. यानंतर अध्यक्ष सन्माननीय राहुल होनकळ साहेबांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सचिन दादा युवा शक्ती याचा वर्धापन दिन पहिला आपण साजरा केलेला आहे. काही आता आमचे GM साहेब असतील, आता संघटनेचं तर काम आपलं चालूच आहे, पण आपल्याला आता विचार करायचा आहे, आपल्याला 100 दिवस फक्त कारखाना चालवायचा.
समोर
GM साहेबांनी, पवार साहेबांनी नियोजन जे केलेलं आहे, महाजन साहेब असतील आपले, आपल्याला नो टॉपेज मध्ये आपल्याला 100 दिवस मित्राव कारखाना चालवायला लागणार. का तर ही जी अडचण आहे, ही अडचण आपला गेल्या वर्षी बराचसा टॉपेजमुळे आपण फारसे दिवस आलोय, ती जर आपल्याला सुद्धा पोचली आहे. ही Jakraya Parivar, ही Jakraya Parivar ही आपण जकराया सदस्य आहे, तर आपली संस्था चालली पाहिजे. आपल्या सचिन दादाची कॉलर टाईट झाली पाहिजे. महाराष्ट्रात सचिन दादाची कॉलर टाईट करण्यासाठी कारखाना नीट चालवला पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कार्य आहे. तर ए ग्रेड असू द्या, बी ग्रेड असू द्या, हेल्पर असू द्या, त्यांना माझं एकच म्हणणं आहे, ज्या कामात ज्या जागेला आपण काम करतोय ती काम समजा मिल सेक्शनचा हेल्पर असू द्या, फिटर असू द्या, ए ग्रेड बी ग्रेड, ती मनापासून करायचं आहे. आता ही चॅलेंज वर्क आहे, या वर्षीचा सीझन मध्ये आपलं चॅलेंज वर्क आहे, का तर 100 दिवसाचा सीझन आहे आणि ह्या 100 दिवसाच्या सीझन मध्ये आपल्याला आपले कर्मवीर साहेब आणि पवार साहेब जे सांगतील ही टार्गेट आपल्याला पूर्ण केल्याशिवाय मार्ग नाही आणि गत्यंतर नाही. ह्याच्या आपल्या घरातल्या चुली, आपला परपंच आपला चालणार आहे आणि आपल्या सचिन दादाची कॉलर टाईट होणार आहे. ज्या दिवशी ही कारखाना बिगर टॉपेजचा चाल चाल तेव्हा सचिन दादा सुद्धा आपल्याला काही कमी पडू देणार नाही. मित्रांनो, ही गरज आहे, ही काळाची गरज आहे. अरे सचिन दादा ज्या टायमाला टॉपेज होत तेव्हा झोपतच नाही, ही स्वतः मला माहित आहे. काही अपघात झाला, काही गोष्टी होत्या. आता काय मी कायम स्टेजवर बोलणारा माणूस नाही. मी गेल्या वर्षी सचिन दादा युवा शक्तीचं पद घेतलं, मला सचिन दादानं गावातलं ग्रामपंचायतचं पद फोन करून बिगर विरुद्ध मी निवडून आलो.
कसं आहे मित्रांनो, ही काय गोष्टी परिवारातल्या आहेत त्या. सचिन दादा कधीच परिवारातल्या माणसाला, तुमच्या घरचं कोण आजारी पडतात तुम्ही माझ्यापाशी येता, जा ऍडव्हान्स काढला, पुन्हा त्याच्यावर चर्चा असते, त्याच्या आई वडिलाला बरं आहे का, त्याच्या मिसेसला बरं आहे का, त्याच्या मुलाला बरं आहे का, का तर तुम्ही परिवारातला आहे. दादा ही तुमच्या तुमच्या परिवाराची काळजी करतात, त्यासाठी आपली एक जबाबदारी आहे मित्र. मी फार वेळ घेणार नाही. 100 दिवसाचा सीझन आहे आणि या सीझनला मात मोठी आपल्याला देणं गरजेचं आहे. ज्या जागेला तुम्ही काम करता या जागेला मनापासून काम करा, अपयश ही येणार नाही. ही माझा वैयक्तिक ही विषय कसा आहे मित्रांनो, ही चाललं पाहिजे, तळमळीने करा, ही चालणार आहे. ही आपल्या ठिकाणा मोठं नाही, ही मिशन आपण बनवलेली आहे, ही आपल्या ठिकाणा मोठी नाही, ही फक्त चालवायचा प्रयत्न करा, यश आपोआप येणार आहे, फक्त मनापासून करा. जिथं अडचण येईल तिथं साहेब आहेत, पवार साहेब आहेत, कर्मचारी साहेब आहेत, महाजन साहेब आहेत, समधी संघ आहे आपण, फक्त मनापासून करा. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितपणे आपल्या मनातील भावना ज्या आहेत त्या प्रामुख्याने साहेबांनी व्यक्त केलेल्या आहेत. यानंतर ज्यांच्या नावामध्येच विजय आहे आणि कारखान्यासाठी नेहमी विजयी भव म्हणणारे सन्माननीय विजय महाजन साहेबांना विनंती आहे की साहेबांनी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. शक्यतो आज स्टेज पासून लांब राहायचं ठरवलं होतं मी, आपली जास्त अजिबात वेळ घेत नाही. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी जे आपलं मनोगत व्यक्त केलं त्याचं सारांश सांगतो. साहेब, दवाखाना हा विषय असेल कामगाराचा तर तो फार मोठा काळजीचा आहे आणि ते आता राजमाने साहेबांनी सांगितलं, मीही त्याचा प्रवास करून आलो, मीही माघारी आलो, पण परमेश्वराला काळजी आहे बरं का साहेब. कोरोना काळात केलेली मदत आज प्रत्येक कामगार विसरला नाही. साहेब, पैसे ही गोष्ट गौण आहे आणि जिथं जीवन मरणाचा या कामगाराचा प्रश्न येईल तिथं सचिन दादा कधीही मागे सरले नाहीत साहेब, ती वेळ कोणतीही असो. आणि चेअरमन साहेब, हे प्रामुख्यानं या गुणवैशिष्ट्याचा तुम्हाला कौतुक करावंच लागेल. मॅडम, मी तुम्हाला सुद्धा सांगतो, उमादेवी जाधव राजमाता आमच्या, हा गुण आहे ना या शिवाजीला मिळाला, हा कुणालाही मिळत नाही. कोरोना काळात इतकी त्रेधा तिरबळ झाली होती, उत्पन्नाचे साधन नाही, आपण असले ग्रामीण भागातले, गाडीची सोय नाही, सगळं काही करतात. या माझ्या सचिन दादाचा मला सार्थ अभिमान राहील. त्याच्यानंतर दुसरा विषय, जास्त बोलत नाही. आज आपण 6000 TCD ने कलुबर्मे साहेब, पवार साहेब, इतकी तयारी जोरात चाललेली आहे, तर 6000 प्रति मेट्रिक टननी गाळप करतील यात मला काही शंका वाटत नाही. पण तुमच्या मावळ्यांची साथ फक्त पाहिजे, तुम्ही फक्त मागे सरू नका. पुढचं खाते प्रमुख नक्की बघतील. आपल्या अंतर्गत असणारे हेवे दावे सोडून द्या, एकत्र व्हा, संघटित व्हा आणि जी काही उद्दिष्ट आहेत, जसं ग्रॅन्युलेशनचं उद्दिष्ट एक 100 मेट्रिक टन आहे प्रतिदिवस, सीबीजीचं उद्दिष्ट 20 TPD आहे, त्याच्यानंतर फार्मास्युटिकलचं नेतृत्व दादासाहेब मेढे आणि आयर साहेब करत आहे, त्यांचं डिवोशन पण फार मोलाचं आहे. त्याच्यानंतर उत्पादित होणारा हा जो आपला फर्टिलायझर आहे तोही RCF ला आपण देतोय. साहेब, तैयारी इतनी दिल से और मन से हो रही है, मैं आज आपको लिख के देता हूं, ये जो यश है वो शोर मचाएगा, शोर मचाएगा. काम इतकं सातत्याने आणि सातत्यपूर्ण चाललेलं आहे, हे संघटन इतकं मोठं आहे. आणि मित्रांनो, मी सांगतो, येणार हे 2025 वर्ष फक्त यशाचं कौतुक करण्यासाठीच राहील आणि हा मान राहील फक्त Jakraya Parivar. मी आता करा, या वर्षी मात्र आपण सर्व उद्दिष्ट पूर्ण करू असं मला या व्यासपीठावर सांगू इच्छितो. चेअरमन साहेब, फक्त आमच्यावर विश्वास तर ठेवा, बघू आम्ही यशाची दारं कशी उघडत नाही. धन्यवाद, धन्यवाद. मी आभार मानतो सचिन दादा युवा शक्तीचं की एवढा मोठा कार्यक्रम आपण नियोजित केला, आपण ऐक्य भावना एकत्र केली आणि मला या स्टेजवर अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांनी मला संधी दिली. मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार.
निश्चितपणे साहेबांची आपल्या कामाप्रती जी तळमळ आहे ती दिसून आलेली आहे. प्रत्येक माणसाचं एक वैशिष्ट्य असतं की प्रत्येकाला वाटतं की मला महालक्ष्मी आणि कुबेराचा धनसाठा सापडला पाहिजे, परंतु Jakraya Parivarला सुद्धा हा कुबेराचा प्राप्ती झालेला साठा आपल्याकडे आहे. सन्माननीय कुबेरदास कडुबर्मे साहेब यांना देखील विनंती आहे की साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
मी काय फार मोठा वक्ता नाही, मी कधीच स्टेजवर बोललो नाही, पहिल्यांदा बोलतोय आता. आजपर्यंत जवळजवळ मी 10 कारखाने फिरलो, हा 10वा कारखाना आहे. त्या 10 कारखान्यामध्ये मला हे वेगळाच कारखाना मिळाला असं मला वाटतंय. का तर प्रत्येक कारखान्यामध्ये गेलं की मला एकट्याला लढावं लागतं. ही संघटना मागे आहे पण लढताना एकट्याला लढावं लागतं. या कारखान्यामध्ये माझ्या पाठीमागं 2 वजीर असल्यासारखं माझं काम आहे. बुद्धिबळामध्ये वजीराचं काम काय असते तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे ह्या कारखान्यामध्ये मला काम करताना कधीच आणि कुठलीच अडचण आली नाही आणि येणारही नाही. तर त्याच वजिरांच्या बळावर आता काम तरी चालूच आहे आणि ह्या ऑफ सीझनमध्ये आपण कामाची तयारी चांगली चालू आहे आणि करीत आहोत.
ह्या वर्षी आपण आजपर्यंत झालेल्या गळीत हंगामामध्ये सर्वोच्च गळीत करण्याचा प्रयत्न आपण करीत आहोत आणि होणार, आपण ठरवलं तर ते होणार. आणि ही संघटना घेऊन मी केल्याशिवाय सोडणार नाही, विश्वास आहे संघटनेवर. त्यामुळं आपल्याला 100 दिवसामध्ये 6 लाखाचं टार्गेट या वर्षी आपल्याला पूर्ण करायचं आहे. याच्यापेक्षा जास्त मी काही बोलणार नाही आणि आपल्याला ते टार्गेट पूर्ण करायचं आहे आणि या संघटनेच्या विश्वासावर मी ते करणार आहे. एवढं बोलण्याची संधी मला या संघटनेने दिलेली आहे, त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
निश्चितपणे कलुबर्मे साहेब, माणसाकडे वक्तृत्व नसेल तरी चालेल, परंतु कर्तृत्व पाहिजे, ते आपल्या अंगामध्ये निश्चितपणे आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. यानंतर सन्माननीय माननीय सौ मनीषा जाधव मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला संबोधित करावं.
कधी नाही बोललो मी.
2 मिनिटांनी.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझ्यासमोर बसले सर्व माझे बंधू आणि भगिनी, आज सचिन दादा युवा शक्तीचा दुसरं वर्ष आहे, तर त्याच्यात तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. मी जकराया मल्टीस्टेटची CEO म्हणून काम बघते. तर आज मध्ये आपल्याला जो राज्यस्तरीय बेस्ट संस्था हा जो पुरस्कार मिळाला आहे, याचं सर्व श्रेय हे सर्व सभासद बांधवांना जातं, कारण त्यांनी विश्वास दाखवलेला आहे आपल्या. आणि त्याच्यात अजून वाटा म्हणजे जकराया शुगरचा मेन वाटा आहे, कारण सर्व कामगार, सर्व कॉन्ट्रॅक्टर याचे सगळ्यांचं खूप श्रेय योगदान या मल्टीस्टेटमध्ये आहे. तर असंच, कारण पहिलं असं होतं की पहिलं फक्त मल्टीस्टेट ह्या फक्त केन बिल काढण्यासाठी एवढंच फक्त लोकांची मानसिकता होती, पण ती आता बदलली आहे. तर आपण खूप कमी वेळामध्ये खूप मोठं असं यश संपादन केलेलं आहे. ते सर्व तुमच्या सर्वांच्या विश्वासामुळे आणि कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळे करू शकलो. एवढं बोलून मी माझा शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणताही व्यक्ती एकटा कोणतंही कर्तृत्व सिद्ध करू शकत नाही. आपल्या सर्वांचं जे पाठबळ आहे ते अतिशय महत्वाचं आहे. यानंतर या कारखान्याचे होल टाइम डायरेक्टर सन्माननीय राहुल मालकांना विनंती आहे की साहेबांनी आम्हाला संबोधित करावं.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व अधिकारी आणि आज आपण सचिनदादा युवा शक्तीच्या वर्धापन निमित्त जमलेले सर्व युवक, सर्वदूर आपल्याकडे आज गणेशोत्सव खूप उत्साहाने साजरा होतोय. गावागावात, आपल्या घरात 8-10 दिवस झाले हे चैतन्याचं वातावरण आहे. तर हा एक चांगला दिवस निवडला असं मला वाटतं की सर्वजण आपण एकत्रित जमलो आहोत. सर्वांनी आता म्हणजे महाजन साहेब असतील किंवा कलवनवे साहेब असतील, येणाऱ्या हंगामाबाबत सर्वांना तयारीत राहण्यासाठी आवाहन केलेलं आहे. तर ह्या मंगलमय प्रसंगी मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण येणारा सीझन हा सर्वांनी सचोटीने पूर्णपणे प्रामाणिक आपलं योगदान देऊन आपापले दिलेली जबाबदारी चांगली पार पाडूया. आणि हे संघटन हे फक्त नावापुरतं न राहता हे आपण एक आपली शक्ती ताकद दाखवूया की हा येणारा सीझन खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्षमतेने पार पाडूया असं मी इच्छा व्यक्त करतो तुम्हा सर्वांतर्फे. सर्वांना गणेशोत्सवाच्या आणि मी शुभेच्छा देतो आणि येणारा सीझन हा आपण सर्वांनी एकत्र चांगल्या पद्धतीने पार पाडूया अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मालक. आपल्या बोलण्यावरून मला पाठीमागचा क्रिकेटचा काळ आठवला. सचिन तेंडुलकर आणि राहुल द्रविड ज्यावेळेस खेळायला मैदानावर यायचे, तेंडुलकर जोरात बॅटिंग करायचा, सपासप कव्हर ड्राईव्ह 6 रन मारायचा. आणि राहुल द्रविड काय करायचे, आलेला प्रत्येक बॉल फेल मारायचा. मला वाटतं होल टाइम आणि इंडिव्हिज्युअल वॉल ही दोन नावं करायची दोघांना सार्थक होतात. राम लखन अशी नावं न ठेवता राहुल सचिन ही नावं कदाचित त्याचमुळे ठेवली असतील. निश्चितपणे राहुल मालकांचं काम जे आहे ते वॉल ऑफ जकराया शुगर अशाच प्रकारचं आहे. यानंतर खऱ्या अर्थानं फक्त नावापुढे मालक असून चालत नाही, तर सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारं व्यक्तिमत्व म्हणून म्हणावं असं वाटतंय. आपकी उड़ान से दिक्कत तो बहुत लोगों को होगी, आपकी उड़ान से दिक्कत तो बहुत लोगों की होगी, लेकिन जो ऊपर वाला है पंख उसे ही देता है जो उड़ने के काबिल होता है. सन्माननीय सचिन दादा जाधव मालक.